नवरदेवाच्या भावावर काळाचा घाला, कारला वाहनाची धडक, एक ठार तर तीन जण झाले गंभीर जखमी. भरधाव अज्ञात वाहनाने कारला धडक दिल्याने नवरीच्या घरी लग्नाचे साहित्य घेऊन गावाकडे निघालेल्या नवरदेवाच्या भावाचा मृत्यू झाल्याची घटना भोकरदन सिल्लोड रस्त्यावरील मुठाण फाट्याजवळ शनिवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली आहे. दीपक रामराव दणके, वयवर्ष 32, राहणार मंगरुळ, तालुका सिल्लोड असे मयताचं नाव आहे. तर रामेश्वर शेषराव दणके, वयवर्ष 22, राहणार मंगरुळ, तालुका सिल्लोड, रोहन ज्ञानेश्वर निकाळजे, वयवर्ष 20, राहणार वडशेत, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, अरविंद रघुनाथ साठे, वयवर्ष 14, राहणार लिखाखेडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे जखमी झाले आहे. सिल्लोड तालुक्यातील मंगरुळ येथील रामेश्वर शेषराव दणके यांचे वडशेत येथील मुलीशी लग्न ठरले. दीपक दणके, रामेश्वर दणके या दोघांसह नातेवाईक शनिवारी लग्नाची खरेदी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे गेले होते. लग्नाचे साहित्य खरेदी करून नातेवाईकांसह साहित्य भोकरदन तालुक्यातील वडशेत येथील नवरीच्या घरी ठेवले. रात्री ते परत गावाकडे निघाले असता भोकरदन सिल्लोड मुख्य रस्त्यावरील मुठाण फाट्याजवळ त्यांच्या कार क्रमांक MH 01 AV 0084 ला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या दीपक दणके हे जागीच ठार झाले. दीपक यांना भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता त्यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. तर रामेश्वर दणके, रोहन निकाळजे, अरविंद साठे यांना सिल्लोड येथील रुग्णालयात नेण्यात आले. तेथे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.